श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. तर बघा, नुकताच उन्हाळ्याचे दिवस संपून पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे आणि यातच पहिला सण महिला आवर्जून वाट पाहत असतात तो सण म्हणजे वटपौर्णिमा. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे वास्तव्य असतं असं म्हटलं जातं. तर बघा महिलांनो, वटपौर्णिमेला व्रत नाही करायला जमलं तरी काहीच हरकत नाही, परंतु ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अजिबात करू नका. यामुळं तुमच्या व्रताचं जे काही फळ आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तर त्या कुठल्या गोष्टी आहे त्या आपण जाणून घेऊया. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वात पहिली आणि महत्त्वाची चूक ती म्हणजे या दिवशी आपल्याला काळ्या व निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. यामुळे अशुभ परिणाम मिळतात. महिलांनी काळे, निळे त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करून चुकूनही या वडाची पूजा करू नका. याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही कितीही व्रत केलं तरी देखील या रंगाच्या साड्या नेसलात तर त्याचं तुम्हाला फळ मिळणार नाही. त्याचा अशुभ परिणाम देखील मिळू शकतो. याचशिवाय तुम्ही लाल, पिवळ्या व हिरव्या रंगाच्या साड्या घालून तुम्ही ही पूजा करू शकता. त्याचबरोबर या दिवशी काळ्या, पांढऱ्या रंगाच्या बांगड्या देखील घालून पूजा करू नका. ही चूक आवर्जून टाळा. या दिवशी वडाच्या झाडाची फांदी किंवा पाने देखील तोडू नका. त्या झाडाला इजा होईल असं काही करू नका. बघा, बऱ्याच महिला या वडाच्या फांदीची पूजा करतात, परंतु फांदीची पूजा करत असतात ती फांदी तुम्ही आदल्या दिवशी जर घरी आणली आणि वटपौर्णिमेच्या दिवशी जरी पूजली तरी काहीच हरकत नाही, पण चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी अजिबात तोडू नका. बघा, तुमच्या घराच्या जर जवळपास वडाचे झाड नसेल तर फक्त तुम्ही व्रत केलं तरी देखील चालेल. पूजा नाही केली तरी काहीच हरकत नाही. तुम्ही घरात अगदी सुपारीवर देखील याची पूजा करू शकता.
पण तुम्हाला चुकूनही या झाडाची फांदी या दिवशी तोडायची नाही. आपण जर या दिवशी फांदी तोडली ना तर या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कितीही कठीण व्रत केलं तरी देखील त्याचं म्हणावं असं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी व्रताच्या दिवशी तुम्ही वटपूजेमध्ये वडाला ज्या प्रदक्षिणा घातल्या जातात, ज्या वृक्षाच्या खोडाभोवती एक धागा गुंडाळतात, तर बरेच जण हे सूत किंवा हा धागा आहे तो उलटा गुंडाळत असतात, तर चुकूनही उलटी प्रदक्षिणा होणार नाही याची देखील आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. याने आपल्या पतीचं आयुष्य कमी होऊ शकतं असं म्हटलं जातं. म्हणून चुकूनही या दिवशी उलट्या प्रदक्षिणा होणार नाही याची मात्र आवर्जून काळजी घेतली पाहिजे. प्र त्याचबरोबर हा जो धागा आहे तो चुकूनही उलटा गुंडाळायचा नाही याकडे देखील विशेष काळजी घ्यायची आहे. यानंतरची जी चूक आहे ती आहे बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वडीलधाऱ्यांना चुकूनही अपमान होणार नाही याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आपण कितीही पूजापाठ केले, उपवास केले, व्रत केलं तर आपल्याला या व्रताचे पुण्यफळ मिळत नाही. त्यापेक्षा या व्रताच्या दिवशी तुम्ही वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद नक्की घ्यायचा आहे. बघा, पूजा करून झाल्यानंतर थोरा मोठ्यांचे जे कोणी तुमच्या घरात व्यक्ती असतील त्यांचे आशीर्वाद नक्की घ्यायचे आहे. यामुळे तुमच्या जीवनात समृद्धी राहील, तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत ना त्या पूर्ण होतील. तसेच या दिवशी घरात पितृदोष असल्यास बघा वेळ अजिबात घालवू नका. अशुभ काही घडण्यापूर्वीच तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. जर गर्भवती महिला व्रत पाळत असेल तर तिने वटवृक्षाची प्रदक्षिणा चुकूनही करू नये. फक्त वडाची पूजा करावी. पूजा करायची आहे, वडाच्या झाडाला धागा गुंडाळून प्रदक्षिणा मारायच्या नाही. असं केल्याने त्याचा अशुभ फळ देखील मिळू शकतं. त्याचबरोबर व्रत सावित्रीचे व्रत करत असतो आपण, जी पूजा देखील करत असतो, पण हे व्रत जे आहे ते कथा वाचल्याशिवाय कधीही पूर्ण होत नाही, अपूर्ण मानलं जातं. त्यामुळे म्हणून आपल्याला वडाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर तिथेच बसून तुम्ही ही कथा वाचू शकता किंवा अगदीच यूट्यूबला लावून ऐकली तरी काहीच हरकत नाही. याने तुमचं जे काही व्रत आहे ते अर्धवट राहणार नाही.
आपण जे काही वटवृक्षाकडे मागत असतो त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, आपण जो धागा वडाला गुंडाळतो त्यावेळी जेव्हा तुमच्या या प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर हा धागा किंवा हा उरलेला जो सूतगुंडा असतो तो तोडायचा नाही, तो तसाच तिथे सोडून द्यायचा असतो. बऱ्याच महिलांना माहीत नसल्या कारणानं त्या हा धागा, हा उरलेला सूत तोडून घरी आणतात आणि असं आपल्याला अजिबात करायचं नाही. तसंच हे व्रत करत असताना जी साडी नेसणार आहे ना, ती साडी कधीही मासिक धर्म आलेला असेल किंवा सुतक असेल, विटाळ असेल, या कार्यक्रमात घातलेली साडी चुकूनही या पूजेसाठी वापरायची नाही. तर यासाठी तुमच्याकडं काही सत्यनारायण देवाचं काही पूजापाठ केलेले असेल त्यावेळी जी तुम्ही साडी वापरलेली आहे ना ती नेसली तरी चालणार आहे किंवा दुसरी कुठलीही असेल तरी चालेल, परंतु मासिक धर्म, सुतक, विटाळ यात घातलेली साडी अजिबातही घालू नका. त्यानंतर ज्यांची लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आलेली आहे त्यांनी नवीन साडी आवर्जून घालावी, नसेल तर काहीच हरकत नाही. तर हे महत्त्वाचे नियम वटपौर्णिमेला नक्की पाळा, यामुळे या व्रताचे जे फळ आहे ते आपल्याला नक्कीच मिळेल. तसेच वटवृक्षाची पूजा केली की या तीनही देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि पतीला दीर्घ आयुष्याचं वरदान मिळत असतं. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते, त्याचबरोबर त्याचं फळही तितकंच मिळत असतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.